कचरा वेचणाऱ्या महिला अत्यंत हलाखीचे जीवन जगत आहेत. त्यांच्या मागण्या माणसामान्य आहेत. त्या मान्य करून न्याय द्या अशी मागणी करत आज कचरा वेचक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयावर फेरी काढण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. संस्थेतर्फे हे नियोजन करण्यात आले होते. जिल्ह्यातील प्रत्येक शहरात व महापालिका क्षेत्रात एप्रिल 2016च्या घनकचरा व्यवस्थापन कायद्याच्या अंमलबजावणी सुरुवात करावी. जिल्ह्यातील प्रत्येक ठिकाणी ओला व सुका कचरा वर्गीकरणाच्या कामात कचरा वेचकांना सामावून घ्यावे. झूम प्रकल्प, डम्पिंग ग्राउंड या ठिकाणी कचरा वर्गीकरण ठेका बचत गटांना नेमून देण्यात यावा. शहरात प्रभागानुसार कचरा वर्गीकरण केंद्र तसेच ई कचरा संकलन केंद्र स्थापन करून कचरा दिसतांचा बचत गटांना हे केंद्र चालविण्यास संधी द्यावी. शहरात विभागानुसार प्लास्टिक कलेक्शन सेंटर निर्माण करावेत. प्लास्टिक कलेक्शन सेंटरचे नियोजन व वर्गीकरणाचे काम कचरा वेचकांना द्यावे. निरुपयोगी प्लास्टिक ग्रेडिंगसाठी विविध युनिट उभारावेत. स्वच्छ भारत अभियानांतर्गत प्रभागासाठी एक खत निर्मिती प्लांट निर्मिती करून कचरा वेचक महिलांचा बचत गटांना चालविण्याची संधी देण्यात यावी. कचरा निर्माण करणाऱ्या कंपन्यांना कचऱ्याचे निर्गतीकरण करण्यासाठी नोटिसा काढाव्यात. कचरा वेचक कुटुंबातील मुलांसाठी मिळणारी मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती रक्कम मार्च अखेर मुलांच्या खात्यात जमा करण्यात यावी. प्रमुख मागण्या करण्यात आल्या असून त्याचे रीतसर निवेदन सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब आणि राज्य पातळीवरील संबंधित अधिकाऱ्यांनाही देण्यात आले आहे. महापालिकेचे आयुक्त, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि महाराष्ट्र शासनाने त्वरित लक्ष घालून या गोष्टीची योग्य दखल घेऊन कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीने या गोष्टीवर तातडीने निर्णय घेऊन तो मार्गी लावण्याची गरज असल्याचे समाजातून आता बोलले जात आहे.